वाढतील धनलाभाच्या संधी, धनसंचयासह होईल प्रगती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार होणारा अभ्यास करीत आहोत. त्यात आजच्या भागात मकर राशीवर होणारे परिणाम आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. येणाऱ्या काळात गुरुदेवांचा प्रवास हा थोडा वेगळा असणार आहे आणि म्हणूनच त्यांचं हे परिवर्तन महत्त्वपूर्ण राहणार आहे. गुरुदेव 14 मे 2025 रोजी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करतील आणि त्यानंतर 18 ऑक्टोबर रोजी गुरुदेव कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील. पुन्हा 5 डिसेंबर रोजी वक्री होऊन मिथुन राशीत जातील. त्यांचा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील ते आपण राशीनुसार समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर गुरु हा देणारा ग्रह आहे. गुरु हा त्याग शिकवणारा देखील आहे. आपण नेहमीच गुरुचं स्थान आणि गुरुच्या तीन अमृत दृष्टीवर बोलत असतो, परंतु गुरुच्या अखत्यारीत अजून एक महत्त्वाचा विषय येतो, ज्याचं विश्लेषण सहसा आपण करत नाही किंवा कोणत्याही चॅनलवर त्याचं विश्लेषण तुम्हाला सापडणार नाही, परंतु त्याचा प्रभाव हा थेट असतो, तो मी तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे गुरु ज्या स्थानात असतो त्याच्या व्ययस्थानाशी संबंधित गोष्टी सोडण्यासंदर्भात, त्याचा त्याग करण्याच्या संदर्भात गुरु आपल्याला सूचित करीत असतो. म्हणजे गुरु ज्या स्थानात असेल त्याच्या मागील स्थानातील गोष्टीचा जेव्हा आपण त्याग करतो तेव्हा आपलं आयुष्य समृद्ध होतं आणि भाग्यवृद्धी देखील होते. हे देखील गुरुचे एक कारकत्व आहे. कारण जेव्हा आपण निसर्ग कुंडली पाहतो तेव्हा निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानाचं स्वामित्व गुरुकडे आहे. शिक्षा आणि ज्ञान जेव्हा तुम्ही देतात तेव्हा ती संपूर्ण मनापासून द्या असं गुरु आपल्याला सांगत असतात. हातचं न राखता विद्यार्थ्यांना शिकवणं म्हणजे गुरु हे आपल्याला माहिती देतात. हे तेच गुरु आपल्याला शिकवतात, सोबतच दान करायला देखील शिकवतात. हे देवगुरु बृहस्पती स्वतःच्या गोचरने, स्वतःच्या प्रवासाने आपल्याला मार्गदर्शन करीत असतात. हे मार्गदर्शन जर आपण समजून घेतलं तर आयुष्याला आपण अजून सकारात्मक बनवू शकतो. प्रश्न येणार आहे, घटना घडणार आहेत, परंतु त्या संकटातून मार्ग कसा काढावा हे आपल्याला देवगुरु बृहस्पती शिकवतात आणि आता ते आपल्याला विशेषत्वाने शिकवणार आहेत. देवगुरु बृहस्पती हे 14 मे 2025 रोजी राशी परिवर्तन करणार आहेत. वृषभ या पृथ्वी तत्वाच्या अर्थतत्वाच्या राशीतून ते मिथुन या कामतत्वाच्या वायुतत्वाच्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे येथे मिथुन राशीला देखील समजून घेणं आपल्यासाठी आवश्यक राहील.
मिथुन ही बुधग्रहाची बालिश रास मानली जाते. तिच्यात खोडकरपणा आहे, विनोदबुद्धी आहे, प्रश्नांना सामोरं जाण्याची, हसत खेळत प्रश्न सोडवण्याची प्रवृत्ती देखील आहे. मात्र गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे बुद्धिमत्ता आणि गुरु म्हणजे सखोल अभ्यास होय. त्यामुळे गुरुला मिथुनेचा हा बालिशपणा फार आवडतो असं नाही. असं जरी असलं तरी गुरु जेव्हा मिथुन राशीत येतो तेव्हा त्या राशीनुसार, त्या स्थानाच्या कारकत्वानुसार स्वतःची फळं मात्र नक्कीच देतो. मिथुन राशीत प्रवेश करणारे गुरुदेव सर्वांना शुभ फळं देणार आहेत. फक्त कोणताही ग्रह ज्या राशीत असतो त्या राशीचा देखील त्याच्यावर प्रभाव पडत असतो. तो मिथुन राशीत आलेल्या गुरुदेवांवर नक्कीच पडणार आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेवांचं यावेळचं गोचर हे थोडं वेगळं असणार आहे. म्हणजे त्याच्या गतीला आपण अतिचार गती म्हणू शकतो. ग्रहांच्या गतीचे देखील प्रकार आहेत. मार्गी, वक्री, स्तंभी या सर्व गतींपेक्षा सगळ्यात वेगळी आणि सर्वात त्रासदायक गती कोणती म्हणता येईल तर ती म्हणजे अतिचार गती होय. अतिचार गतीमध्ये ग्रह अत्यंत वेगाने प्रवास करतो. एक लक्षात घ्या की अतिवेगाने काम केल्याने त्या कामाचा आपल्यावर थेट प्रभाव होत नाही. गुरुग्रहावर सगळ्यांची श्रद्धा आहे, आशा आहे. म्हणजे गुरु आपल्याला देईल, सांभाळून घेईल. आपल्या आयुष्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रश्न सोडवणारा ग्रह हा गुरु आहे, जो प्रत्येकाच्या पत्रिकेत असतो आणि तो प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे सहकार्य करत असतो. मात्र 2025मध्ये गुरुग्रह स्वतः अतिचार गतीमध्ये जाणार आहे. त्यामुळे त्याची सहकार्याची क्षमता कुठेतरी कमी होणार आहे किंवा देण्याची क्षमता कमी होणार आहे. अतिचार गती म्हणजे तो आपल्या नेहमीच्या गतीपेक्षा 3 पट अधिक वेगाने प्रवास करेल, ज्यामुळे मानवी मनात कुठेतरी अस्थैर्य निर्माण होणं, भीतीचं वातावरण निर्माण होणं हा विषय तिथे येतो. समाजात धार्मिक अनुष्ठान अचानक वाढायला लागतात, लोक आध्यात्मिक शिक्षेकडे वळतात. हे वरवर जरी वाटत असलं तरी हे सर्व जर तुम्ही मनापासून केलं तर तो विषय वेगळा असतो आणि भीतीपोटी केलं तर तो विषय वेगळा असतो. गुरुच्या या अतिचार गतीत म्हणजे प्रवासाच्या 3 पट अधिक वेगात अनेक लोक अनुष्ठान करतील, धार्मिक अनुष्ठान करतील, आध्यात्मिक दिशा ग्रहण करतील, योग आणि ध्यानाचा उपयोग करतील आणि हे सर्व भीतीपोटी असण्याची शक्यता आहे. हेच सर्व जर तुम्ही मनापासून केलं तर त्याचे तुम्हाला सकारात्मक परिणाम प्राप्त होतील.
या काळात लोकांचं लक्ष शिक्षणाकडे अधिक वाढेल, ज्ञान अर्जित करण्याकडे वाढेल. अनेक लोक पारंपरिक ग्रंथाचं वाचन करतील, त्याचा अभ्यास करतील, त्याच्यावर चर्चा करतील, कला आणि संस्कृतीचा देखील अभ्यास करतील. सामाजिक सेवा वाढेल, ज्ञान धर्म वाढेल. या सर्वांचा प्रभाव राजकारणावर होणार आहे, आर्थिक विकासावर होणार आहे, गुंतवणुकीवर होणार आहे. थोडक्यात गुरुच्या अतिचार गतीचा प्रभाव मानवी आयुष्याच्या अनेक विभागांवर होणार आहे. मग ही अतिचार गती प्रथमच आहे का? तर नाही, ती यापूर्वी देखील होती. म्हणजे आपण जेव्हा इतिहासात डोकावून पाहतो तेव्हा महाभारत काळात गुरुची अतिचार गती होती. महाभारत युद्ध काळात 7 वर्ष गुरुची अतिचार गती होती. त्यानंतर प्रथम महायुद्धाच्या वेळी गुरुची अतिचार गती होती. इतकंच नव्हे तर 1000 वर्षापूर्वी देखील गुरुची काही काळ अतिचार गती होती. तेव्हा देखील अत्यंत नकारात्मक बाबी घडलेल्या दिसून आल्या. याशिवाय दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी गुरुची अतिचार गती होती. आपल्याला अगदी ताजं उदाहरण द्यायचं असेल तर 2018 ते 2022 या 4 वर्षात गुरुची गती अतिचार गती होती. तेव्हा आपण कोरोना काळ खूप जवळून पाहिला. त्या काळात गुरुची अतिचार गती होती. अशा या गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचं मकर राशीवर काय परिणाम होईल ते आपण समजून घेऊया. गुरु नानकजी यांचं एक वाक्य आहे, गुरु वह है जो हमें अज्ञानता से ज्ञान की ओर लेकर जाता है. अज्ञानातून ज्ञानाकडे, अंधकारातून प्रकाशाकडे नेणारी व्यक्ती म्हणजे गुरु होय. इथे आज आपण ज्या ग्रहाचा अभ्यास करतोय तो ग्रह म्हणजे देवगुरु बृहस्पती होय. अर्थात हे देवांचे गुरु आहे. हे देवगुरु आता राशी परिवर्तन करून मकर राशीच्या षष्ठ स्थानात प्रवेश करणार आहेत. मकर राशीसाठी गुरुदेव हे व्ययेश आणि परिश्रमेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या षष्ठ स्थानात येऊन अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहे. षष्ठ स्थानात येणारे गुरुदेव हे नोकरीत स्थैर्य निर्माण करणं, अनेक प्रवास करायला लावणं, कोर्ट कचेरीच्या कामात यश देणं, योग्य सहकर्मी देणं, वरिष्ठांकडून कौतुक मिळवून देणं किंवा वरिष्ठाकडून तुमच्या कार्याची दखल घेतली जाणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला देणार आहे. याशिवाय तुमचे पैसे अडकलेले असतील तर ते पैसे प्राप्त होण्याचे योग देखील आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. थोडक्यात षष्ठ स्थानात येणारे गुरुदेव तुमच्यासाठी अनेक बाबतीत लाभदायक ठरणार आहे. या काळात तुम्हाला भरपूर अर्थप्राप्ती होणार आहे. गुरुदेव तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहेत. विशेष बाब म्हणजे गुरुदेव या काळात अतिचार गतीत असल्यामुळे नेहमीपेक्षा अधिक वेगाने ते फळं देणार आहेत. आता इथे गंमत कशी असते की ते अधिक वेगात फळं देतील आणि घाईघाईत केलेलं काम हे अनेक वेळा थोडंसं अर्धवट राहतं.
त्यामुळे ते जेवढं देणार होते त्यापेक्षा कदाचित थोडं कमी देतील, परंतु देतील हे नक्की. त्यामुळे गुरुदेवांचं हे गोचर येणारा काळ तुमच्यासाठी अधिक महत्त्वपूर्ण राहणार आहे. ही बाब मकर राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावी. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी महत्त्वाची ठरते, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यामुळे त्यांच्या दृष्टीपासून अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतात. त्यानुसार षष्ठ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर पडेल. ही पंचम दृष्टी माणसातील क्रिएटिव्हिटी, नवनिर्मिती वाढवत असते. त्यामुळे या काळात तुमचं कर्मस्थान हे नवनिर्मितीने संपन्न होईल. नवीन विचार, नवीन क्रिएशन, नाविन्य असं सर्व याचं स्वरूप असेल. त्यामुळे काम करीत असताना विचारपूर्वक नवीन कर्म तुम्ही कराल. नेहमीच्या छापखाना कामात काहीतरी बदल घडून येईल. या कामातून तुम्हाला पैसाही मिळेल आणि आनंदही मिळेल. गुरुदेवांची ही पंचम दृष्टी तुमच्यात चैतन्य निर्माण करेल असं देखील आपण म्हणू शकतो. थोडक्यात गुरुदेवांच्या या दृष्टीचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. ती तुमच्या कामात नाविन्य आणणार आहे, तुम्हाला अधिक कर्मप्रधान बनवणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडेल. त्यामुळे जे जातक परदेशात राहत असतील की त्यांनी अनेक दृष्टीने लाभ प्राप्त होईल. नोकरीत स्थैर्य निर्माण होणं, प्रवासाचे योग निर्माण होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. मात्र कदाचित हॉस्पिटलचा खर्च देखील वाढू शकतो किंवा तुमचा व्यवसाय जर हॉस्पिटलशी संबंधित असेल तर व्यवसायात प्रचंड वृद्धी घडण्याचे योग निर्माण होतात. तुम्ही शिक्षणासाठी, करिअरसाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी प्रवास कराल. थोडक्यात गुरुदेवांची सप्तम दृष्टी देखील अनेक अर्थांनी तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. मुख्य बाब म्हणजे संकट आली, हॉस्पिटलचं कारण निर्माण झालं तरी तुम्ही तो प्रश्न शांतपणे आणि संयमाने सोडवाल. गुरुदेवांची सप्तम दृष्टीची ही वाटचाल कशी करावी, शांतता कशी ठेवावी हे शिकवत असते आणि म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या धनस्थानावर पडेल. ही दृष्टी खूप जास्त महत्त्वाची असते, कारण नवम दृष्टी ही भाग्यवृद्धी करत असते. विशेष बाब म्हणजे धनस्थान हे धनसंचयाचं स्थान आहे. त्यामुळे भाग्याने धनसंचय होणं, कुटुंबात वृद्धी होणं, कुटुंबात नवीन व्यक्तीचं आगमन होणं, घरात पाहुण्यांची रेलचेल वाढणं, कौटुंबिक सौख्य वाढणं, एकमेकांशी सलोख्याचे संबंध वाढणं, या सर्व दृष्टीने गुरुची नवम दृष्टी तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. विशेष बाब म्हणजे याच काळात राहू ग्रह तुमच्या धनस्थानात प्रवेश करणार आहे.
गुरुदेवांचं अजून एक सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे ते नकारात्मकता कमी करतात, प्रश्न सोडवतात. तर राहूच्या आगमनाने तिथे जे काही प्रश्न निर्माण होणार असतील ते सोडवण्याचं कार्य गुरुदेव करणार आहेत, ज्यामुळे तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण प्रबळ होईल, अर्थप्राप्तीच्या संधी वाढतील. थोडक्यात गुरुदेवांचं हे गोचर तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रात अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहेत, जे कोणीही अगदी सहज करू शकतं. त्यासाठी विशेष करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकी की ते उपाय पूर्ण श्रद्धेने करायला हवे. त्यानुसार उपायांच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेवांच्या या अतिचार गतीत आपण काही उपाय नक्की करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे देव जेव्हा जेव्हा संकटात येतात तेव्हा तेव्हा ते भगवान महादेवांकडे जातात. त्यानुसार या काळात सर्वांनी शिव आराधना करावी. दुसरी बाब म्हणजे गायत्री मंत्राचा जाप करून गुरुबल वाढवावं. दररोज किमान 11 वेळा तरी गायत्री मंत्राचा जाप करावा. याशिवाय राशीनुसार काही दान करू शकतो. त्यात मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही तांब्याची भांडी दान करायला हवी. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचं तुमच्यावर कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.